Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
अमोल भाऊ हा अधिकृत शिवसेनेचा प्रवेशही झालेला नाही, याला पक्षाचा अधिकृत कोणतं पदही नाही. आणि जर असेल याच्या प्रवेशाचे फोटो असतील किंवा याचं जर पत्र असेल पदाचं तर यांनी मीडियासमोर जाहीर करावं आणि मग हे शिवसेनेत कोण कधी आला, शिवसेनेचा काय काय संघटनेत कोणाला पद वाटले, मग याच्यावर जे ज्ञान पाजायचं ते पाच म्हणावं. त्याला जाहीर माझे पहिला पहिला जाहीर चॅलेंज हे, पण तू शिवसैनिक शिवसेनेत आहे सिद्ध कर. याचा शिवसेनेत प्रवेश करायचा मूळ उद्देशच असा होता तर याला धंदा करायचा होता. ज्यावेळेस एकनाथ शिंदेनी शिंदे साहेबांनी या लोक लोक महाविकास आघाडीच्या सरकारला कंटाळून जो शिवसैनिकांवर सच्चा अन्याय होता त्याला कंटाळून शिवसैनिक वैतागले होते. शिवसैनिकांना अक्षरशः कोणी वाली राहिला नव्हता. अडीच वर्षात शिवसेना संपवायचा कार्यक्रम चालू होता. अशा वेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व शिवसैनिकांचे मन जाणून, सर्व आमदारांचे मन जाणून अतिशय मोठा जो धोकादायक सुद्धा त्यांचं राजकीय करिअर सुद्धा संपू शकत होता असा निर्णय त्यांनी घेतला. तो फक्त शिवसैनिका शिवसैनिकांसाठी घेतला, वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारासाठी घेतला. धर्मवीर आनंद दिघेंचे विचार त्यांना त्यांचे वारस वारसदार खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब आहेत ते विचार त्यांना पुढे न्यायचे होते म्हणून हा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर लोकसभेची त्याच्यानंतर शिंदे साहेब फुटल्यानंतर संगमनेर शहरातून संगमनेर तालुक्यातून पहिला शिंदे गटात प्रवेश मी केला. खासदार सदाशिव लोखंडे साहेब नंतर आठ पंधरा दिवसांनी आले. खासदार सदाशिव लोखंडे साहेबांची दिल्लीला बैठक झाली. त्याच्यानंतर ते त्यांचं इथून स्वागत करायला रमेश काळे, मी, विनोद, आम्ही हे राजाभाऊ वगैरे सगळे जुने कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्हाला इकडून जाताना आम्हाला पाहिलं लोकांनी आम्हाला गद्दार गद्दार शिव्या दिल्या, पन्नास खोके एकदम ओके अशा शिव्या दिल्या. एवढं सगळं आम्ही त्रास सहन करून या ठिकाणी एअरपोर्टवर खासदार साहेबांचं स्वागत केलं. त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. ती पहिली बैठक शिर्डीच्या गेस्ट हाऊसला झाली. त्यावेळेस या खासदार साहेबांबरोबर कुणी नव्हतं. खासदार साहेबांचा पहिला उत्तर मतदारसंघात दौरा ज्यावेळेस झाला त्यावेळेस खासदार साहेबांवर बऱ्याच ठिकाणी हल्ला करायचा प्रयत्न या या तालुक्यात झाला होता. तो प्रयत्न आम्ही या सर्वांनी इथं बसलेले आहेत यांनी आम्ही रोखला. म्हणलो खासदार साहेब तुमच्या अंगाला हात लागला तर त्याची जबाबदारी पुढची आमची. आम्ही या तालुक्यात दौरा केला. त्यानंतर असे अनेक दौरे केले. ज्यांना काही बोलायचं होतं ते बोलले. हा बाजीराव दराडे या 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 नगर जे उत्तर नगर जिल्ह्यात एक समदुखी पुढाऱ्याची एक टोळी, हे कोणतं बी असं नवीन पक्ष आला का त्याच्यात घुसात्या, स्वतःचा फायदा करून घेत्या. याच्या अकोले तालुक्यात हा म्हणतो ना आम्ही एवढं पक्षासाठी काय, हा पक्षात नाहीच आहे पण एवढं वर्तवण करून हा बोलतो ना, यांनी दाखवून तो अकोल्यात काय केलं. अकोल्यात त्यांनी एक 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 शिवसैनिक जोडला एवढं दाखवतो, एक सिंगल. अहो याच्याबरोबर तो एकनाथ यादव नाही अकोल्याचा, याच्याबरोबर तो संजय वाकचौरे नाही, याच्याबरोबर जुने एकही पदाधिकारी नव्हता. एकटाच गाडी द्यायचा, खासदार साहेबांना बोलू बोलू बोलायचा काहीतरी. खासदार एकदम साधा भोळा माणूस आहे, त्यांना त्यांची यांनी शुद्ध फसवणूक केली असा आमचा आरोप. यांनी खासदार साहेब सदाशिव लोखंडे साहेब हे विनिंग शीटमध्ये वरती रेकॉर्डला खासदार साहेबांचं नाव होतं. अकोल्याचे सगळे आजी माजी आमदार लोखंडे साहेबांबरोबर होते. फक्त या माणसामुळं त्यांनी आधीच सांगितलं होतं याला बाजूला ठेवा तर आम्ही काम करू, परंतु सदाशिव लोखंडे साहेबांवर यांनी काय जादू केली होती अजून आम्हाला कळालं नाही. साहेब पडले पण याला बाजूला केलं नाही. आणि साहेबांनी अजूनही आमच्या शिवसैनिकांचं आमचं खा खासदार साहेबांना खूप प्रेम आहे, आम्ही त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे. या संगमनेरमध्ये एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात लढताना आम्ही या शहरातून त्यांना लीड काहीतरी हजार पाचशे मताचं फक्त जास्त आहे. तालुक्यात सुद्धा त्यांना एक दीड लाख लीडची अपेक्षा होती, आम्ही ते पूर्ण तालुका शहर मिळून तीस हजार लीड आणलं. एवढं आम्ही सर्वसामान्य त्यावेळेस अमोल भाऊ आमदार पण नव्हते, अमोल भाऊ आमच्यासोबत त्यावेळेस काम करीत होते. एवढं जीव तोडून अजून खासदार साहेबांना आमची नम्रतेची विनंती आहे, तुम्ही अशा भिकार भांगार लोकांच्या नादी लागू नका व तुमच्या राजकीय करिअरला सोडून लावू नका. अहो अमोल भाऊ खताळनी काय चुकीचं काम केलं? अकोल्यात या बाजीराव दराडेमुळे शिवसेना संपली होती, तिथं काही शिवसेना पक्षाचं अस्तित्व शून्य पक्ष झाला. फक्त हा बाजीराव दराडे इकडे बाहेर हवा आणायचा का आम्ही असं मी तसं आहे, याचा अकोल्यात काही कुत्र घात नाही आला अकोल्यात. याचा विषय असा, अमोल भाऊंनी अकोल्यात काय चुकीचं केलं? हा मारुती मेंगाळ अतिशय संघर्षातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. आदिवासी समाज समाजासाठी, आदिवासींच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता आहे. या मारुती मेंगाळचं काम अख्ख्या आदिवासी तालुक्यात, अख्ख्या आदिवासी लोकांना, त्यांच्या आदिवासी समाजाला माहिती आहे. त्याच्या पाठीमागे एवढा समाज आला. आदिवासी समाजाला एक शिंदे साहेबांना एक नेतृत्व द्यायचं होतं अकोले तालुक्यात. त्या माध्यमातून शिंदे साहेबांना मारुती मेंगाळसारखा हिरा असलेला, संघर्षातून घडलेला, भावी विधानसभेला आम्हाला प्रत्येक तालुक्यात उमेदवार तयार करायचे आहे. त्या माध्यमातून शिंदे साहेबांनी मारुती मेंगाळला ताकद देण्याचं ठरवलं. आणि यांचं जे दुकान आहे ना, या बाजीराव दराडेचं हे दुकान आता त्याला माहिती आहे आपलं दुकान बंद होणार आहे, आता दुसरं कुठे तरी तो पाहिन का, कोणतरी मला सांगितलं इथल्या माझ्या मंत्र्याकडे येऊन गेला तो, ते ठेकेदारांची टोळी त्यांचाच नेता येतो इथला, यांचा यांनीच पाठवले त्याला, असा आमचा आरोप आहे. आणि अमोल भाऊबद्दल बोलायचं म्हणजे इकडूनच कुठून तरी स्क्रिप्टेड बोलणं आहे, याची लायकी नाही. याला हे तुला थोरात वाचू द्या का तांबे वाचू द्या, आम्ही पाहतो इथं तालुक्यात.
तुझ्या हिंमत असेल ना म्हणवा, तुझी दोन हजार एकोणतीस तर लय लांब, तू ना तुला आता राजकारण संपलं तुझं, तुझा उलटे चक्र चालू झाले असं समज.
तो काहीच नाहीये, कारण त्याच्या गावात जर त्याच्या तो ज्याचं समर्थन करतो, तो ज्या पक्षाचं काम करतो असं दाखवत होता, त्या पक्षाला दहा टक्के सुद्धा मत नाहीये, तर बाकीचं काय? म्हणजे अकोला तालुक्यात सुद्धा त्याची गणती नाहीये. आणि संगमनेर किंवा अमोल भाऊवर किंवा माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर बोलायची त्याची लायकी नाही. मी तर म्हणजे हे खूप मोठं झालं, त्याची एखाद्या चार वर्ष तीन वर्ष काम केलेल्या शिवसैनिकावर बोलायची त्याची लायकी नाही. त्याच्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलंय की मी कुणाचंही चिन्ह वापरून मी मोठा झालेला नाही, म्हणजे त्याचा पक्षाचा संघटनेचा एकही संबंध, काडीचाही संबंध नाही. फक्त त्याचे उद्योग जे आहे ठेकेदारीचे, ती ठेकेदारी मिळवण्यासाठी तो जिकडे सत्ता येईल तिकडे त्या मागे पळत असतो. जसं गाडी मागे कुत्रं पळतं त्याप्रमाणे तो सत्तेच्या गाडीमागे पळत असतो आणि त्या सत्तेचा काहीतरी हे दाखवून किंवा मीच केंद्रबिंदू आहे किंवा मी मोठा आहे हे स्वतः भासून तो त्याचे कामं साधत असतो. आमच्या तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांना त्यांनी म्हणजे असं हे केलेलं आहे, फसवलेलं आहे. ते फसले नाही, पण त्यांनी पैशाची मागणी केली होती, तुमच्या गावात हे मंजूर करून आणतो, तुमच्या गावात ते मंजूर करून आणतो. म्हणजे हा टक्केवारीचा दलाल आहे, हा कुठलाही पद पदाधिकारी नाही. तो स्वयंघोषित जे काही पद लावत असेल तो स्वयंघोषित आहे.
अकोल्यामध्ये मारुती मेंगाळेसारख्या लोकांचा, अनेक लोकांचा शिवसेनामध्ये पक्ष प्रवेश झाला, त्याबद्दल त्यांचे आणि आदरणीय आमचे दराडे त्यांचा अंतर्गत वाद त्यांनी चव्हाट्यावर आणला. सगळ्यात महत्त्वाचा मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्यांनी जे वक्तव्य अमोलजी खताळ यांच्याबद्दल केलं, आमदार अमोलजी खताळ तुम्ही दुसऱ्या पक्षातून शिवसेनेतून उमेदवारी घेतली आणि निवडून आली. मी दराडे पाटलांना सांगू शकतो, सांगू इच्छितो, आपण या आधी चार पक्ष बदललेले, या आधी तुम्ही चार पक्ष अंतर्गत धुसफूस करून सोडून तुम्ही शिवसेनेत आलेले, त्यामुळे तुमचा कोणताही नैतिक अधिकार नाही अमोल आमदार अमोलजी खताळ पाटलांबद्दल बोलण्याचा. राहिला प्रश्न खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा. खासदार सदाशिव लोखंडे साहेब ज्या टायमाला शिंदे साहेबांनी उठाव केला त्या टायमाला राजू सोनवणे असतील, दिनेश असेल, विनोद असेल, आम्ही सर्वांनी त्या टायमाला शिंदे साहेबांचे, बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांनी आम्ही शिंदे साहेबांसोबत गेलो. त्या टायमाला अकोल्यामध्ये बाजीराव दराडे असेल, संजय वाघचौरे असेल, तो यादव असेल, गणेश कानवडे असतील, यांनी या पक्षात उठावामध्ये यांनी त्या टायमाला शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. त्या टायमाला त्यांचे कामं असतील असो नसो, त्या टायमाला तुम्ही जर प्रत्येक टायमाला जाऊन येऊन शिवसेना पक्षातून मोठे होऊन जर शिवसेना पक्षात आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल एकेरी शब्द आणि आमचे संगमनेरचे विद्यमान आमदार अमोलजी खताळ पाटील यांच्याबद्दल जर वाईट वक्तव्य करत असेल, मी त्यांचा निषेध करतो.
इतक्या दिवस खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या चिन्हावर तू राजकारण केलं, शिंदे साहेबांकडून वेळोवेळी निधी मिळवून आणला, शिंदे साहेबांच्या मार्फत खासदार लोखंडे साहेबांकडून मोठा निधी तू मिळवून घेतला आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने तू गब्बर झाला आणि आज तू शिंदे साहेबांच्या चिन्हाचा माझा संबंध नाही असं बोलतोय. खऱ्या अर्थाने आपण या माणसाचा खऱ्या अर्थाने निषेध केला पाहिजे की शिंदे साहेबांबद्दल तुझी जीभ का घसरते एवढी खाली? तू जर एवढा मोठा जर झाला असेल तर खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या कृपेने झाला असेल. आणि दुसरा विषय की आमचे नेते आणि संगमनेर तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ यांच्याबद्दल जे त्यांनी उद्गार काढले की शिवसेनेचा आणि अमोल खताळांचा काय संबंध आहे? संगमनेर तालुक्यामध्ये गेली चाळीस वर्षापासून जी प्रस्थापित सत्ता आहे त्या सत्तेला खऱ्या अर्थाने सुरुंग लावायचं काम आदरणीय आमदार अमोल खताळ यांनी केलेलं आहे. या तालुक्यामध्ये जर बघितलं तर भयभीत भयभीतीचं राजकारण होतं, या तालुक्यामध्ये गुंडशाहीचं राजकारण होतं, या तालुक्यामध्ये लोक खऱ्या अर्थाने दबून होते, घाबरलेले होते. गेली दहा वर्षे सातत्याने अमोलभाऊ खताळ या तालुक्याच्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी आणि युवकांसाठी जे काम अमोलभाऊंनी केलं ते खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगं आहे. आपण जर बघितलं तर गेली चार पाच वर्षापासून जे आपलं संजय गांधी निराधार योजनेचं जे अध्यक्षपद आहे ते अमोलभाऊ खताळांकडे होतं आणि तालुक्यातील विविध योजना खऱ्या अर्थाने अमोलभाऊंनी या तालुक्याला मिळवून दिल्या आणि सातत्याने हिंदुत्वाचं आणि गोरगरिबाचं काम अमोलभाऊंनी केलं.
भर सभेमध्ये मंचावर मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्या त्याचा नाव नावाचा उल्लेख करून हा गौरव करण्यात आला. साहजिक आहे, जर एखादा विद्यार्थी आपण शाळेत पाहतोय, जर विद्यार्थ्यांचे चांगले मार्क केले, चांगलं काम अभ्यास केला तर सा साहजिक आहे शिक्षक त्याचं कौतुक करणारच आहे. अशाच पद्धतीने अमोल भाऊंनी पण त्याचं कौतुक केलं, तर आम्हाला वाटत नाही काही अमोल भाऊंनी चुकीचं काय केलं. पण ते वक्तव्य केल्याच्या नंतर, त्याची स्तुती केल्यानंतर समोरच्यांनी डायरेक्ट एकेरी भाषेत त्यांच्या नावाचा उल्लेख केला की तू कोण, तू आत्ता आला, तुला पक्षाने तिकीट दिलं म्हणून तू आमदार झाला. अरे बाबा, मला फक्त एवढं सांगायचं, असं नसतं. याच्या मागे पक्षाने दिलं, अनेक जणांना तिकीट दिले, आपल्याला माहिती काय घडलेलं आहे. पण आज ही जी व्यक्ती आहे ही प्रामाणिक व्यक्ती प्रामाणिक व्यक्ती होती, त्याला त्यांना पक्षाने तिकीट दिलं. पण त्याच्या आधी अमोल भाऊंचं काम जरा इथं येऊन पहा, संगमनेर तालुक्यामध्ये घराघरामध्ये अमोल भाऊचं त्याच्या आधी काम होतं. त्यांचं काम घराघरामध्ये असल्या कार काम चांगलं असल्यामुळं आज ते इतक्या मताधिक्याने ते निवडून आले. नुसतं तिकीट भेटलं म्हणून असा काही चमत्कार झालेला नाही, कारण की अमोल भाऊंचं घरापर्यंत कार्यकर्त्यांचं कुणी गोरगरीब असू फार तळागाळात जाऊन त्यांनी प्रत्यक्षात स्वतः जाऊन लोकांची कामं केलेली, ते कामाची आज रोजी त्यांना ती पावती मिळाली. त्यामुळं जे आज एकेरी शब्दाचा त्यांचा उल्लेख केला त्या शब्दाचा रिपब्लिकन पार्टी म्हणून मी आज शहर अध्यक्ष नात्याने मी त्याचा जाहीर निषेध करतो.
तो म्हणतो मी संपर्क प्रमुख आहे. अरे साडेतीन वर्षात त्यांनी काय केलं? हा तो आज सांगतोय सहा महिन्यापूर्वी जे आमचे आमदार निवडून आले त्यांनी काय काम केलं. अरे तू संगमनेरमध्ये ये फक्त, तुला दाखवते मी काय काम केलंय. आज प्रत्येक महिलेच्या मनात आज बहिणीचं स्थान अमोल भाऊनी निर्माण केलंय. तू फक्त संगमनेरमध्ये पाऊल ठेव, नाही तुझं तोंड काळं केलं ना तर नावाची रणरागिणी नाही आम्ही. आणि तू सांगतो आम्ही कामं केले. अरे तुझ्या एवढी जर ताकद असती ना तर तू खासदार साहेबांना निवडून आणलं असतंस. तुझ्या इथं जर ऐंशी मतं पडतात तर तू कुठला कार्यकर्ता आहे शिवसेनेचा? दाखव आम्हाला. तू शिवसेनेचा कार्यकर्ता जर असता ना तर तू हे आज बोलला नसतास. आणि जे आज तू आमच्या आमदारांबद्दल बोललायस, तुला हा शेवटचा संदेश आहे माझा आणि माझ्या सगळ्या महिला भगिनी, फक्त आमच्या आमदाराबद्दल परत जर तू वक्तव्य केलं, काही जर केलंस आणि आमच्या शिंदे साहेबांसोबत जे वक्तव्य एकेरी भाषेत करतोस परत जर केलंस तर तुझं तोंड काळं करून.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.